हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत. तर चला, आज आमच्या मिस्टरांची डिमांड होती की ते म्हटले आज तू शेवचे लाडू बनव म्हणून. मी दामटीचे किंवा असे ह्याचेच बनवणार होते सिम्पल असे, पण त्यांची डिमांड होती की नाही नाही शेवचे लाडू बनव म्हणून. आणि मी खरं सांगते, कारण मी पण फर्स्ट टाईमच ट्राय करते आणि लगेचच तुमच्याशी रेसिपीही शेअर करते. तर त्यासाठी मी काय घेतलेलं आहे, 1 किलो इतकं बेसन पीठ चांगलं चाळणीने चाळून घेतलेलं आहे, कारण मळताना त्याच्यामध्ये बिलकुलही गाठी राहू नयेत, त्यासाठी आपण त्याला चाळून घेणार आहेत. आणि नंतर चिमूटभर इतकं त्याच्यामध्ये हे टाकणार आहोत, मीठ टाकणार आहोत. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून अगदी गोळा तयार करून घेणार आहोत. आणि शेवला कसं मळतो आपण त्याच पद्धतीने मीही हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर थोडंसं पातळच ठेवायचं ते पीठ, कारण मग तुमच्याकडे दाबायचा सोरा असेल तर त्याने रठ्ठ केलं तर खूप त्रास होईल. त्यामुळं थोडंसं ना सिम्पलच असं पातळच ठेवायचं, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. त्यानंतर 10-15 मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवून द्यायचं हे पीठ. म्हणजे काय होतं, जे गाठी वगैरे थोडीफार राहिली असेल ना, ती पण पाण्याने भिजू वगैरे मुरून वगैरे जाईन तिला. तर त्यानंतर हे बघा, मी अशा पद्धतीने त्याला पाणी वगैरे लावून भिजू घालून ठेवलं होतं. त्यानंतर मी कन्फ्यूज होते ह्याच्यापैकी कोणची तार वापरू, तर म्हटलं चला आता छोटीच तार वापरावं म्हणून. तर मग मी ती घेतलेली आहे आणि सोऱ्यालाही तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी काय केलं, कढई ठेवली. आता शेव काढायची म्हटलं तेल वगैरे तर तापायला ठेवणं गरजेचं होतं. मग तेल तापायला ठेवलं. त्यानंतर ग्रेस करून घेतलं तोपर्यंत तेल सोऱ्याला वगैरे. आणि त्यानंतर सगळ्या अशा पद्धतीने म्हणजे शेव काढायची असते ना त्याच पद्धतीने मी सगळी शेव वगैरे काढून घेतली. त्यानंतर तिचा असा भुगा वगैरे करून ठेवला. त्यानंतर त्यामध्ये मग विलायची, तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटही टाकू शकता. तर मला नव्हते टाकायचे ड्रायफ्रूट, त्यामुळे मी नाही टाकले, कारण होते माझ्याकडे, पण माझ्या मिस्टरांना ड्रायफ्रूट नाही आवडत, त्यामुळे मग नाही टाकले. फक्त मी विलायची पावडरच टाकले आणि तूप वगैरे टाकलं. तर शेव वगैरे काढून घ्यायची. आता शेव काढायची कॉमन आहे, ती सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळं ती फक्त मी दाखवते व्हिडिओमध्ये, तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. त्यानंतर आता मी प्रमाण सांगते. मी जवळपास 1 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 3 पावशेर म्हणजे अर्धा किलो आणि वरती पावशेर अशी साखर घेतलेली आहे आणि 1 ग्लास इतका छोटा 1 ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. आणि 3 ते 4 विलायची घेतलेल्या आहेत, त्या पण कट केलेल्या आणि ड्रायफ्रूट तुमच्या अंदाजे तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर एक अर्धी वाटी इतकी तूप लागल, तुम्ही तूपही टाकू शकता. त्यानंतर चासणी कशी घ्यायची ती सांगते तुम्हाला. तर चासणी कशी घ्यायची, एकदम जोपर्यंत त्याची गोळी तयार होत नाही ना चासणीची, तोपर्यंत जोपर्यंत ती तो लाडूची चासणी जशी असते ना त्यापेक्षा मला वाटतं I think थोडीशी मी जास्त चासणी घेतली होती त्याला, कारण ते जे लाडू आहेत ना त्या हे जर थोडंसं पातळ चासणी राहिली ना काय होतं की मग हे लाडू बांधता येत नाहीत आणि लय ढिल्ले ढिल्ले होतात. त्यामुळं थोडंसं हेच करून टाकायचं, चासणी व्यवस्थित थोडीशी कडकच चासणी घेऊन टाकायची. आणि मग तशी चासणी वगैरे घेतली मी आणि त्यानंतर लाडूचं ते जे भुगा केला होता शेवचा तो त्यामध्ये सगळे ओतून घेतली. आणि ना मला काय झालं काय माहिती थोडीशी चासणी कमी पडली, त्यामुळं मग मला डबल चासणी करून परत एकदा ओतावं लागलं, कारण लाडूच बांधता येत नव्हते आणि लय फिक्के पण झाले होते. मग त्यामुळं थोडेसे मला परत चासणी, त्यामुळं अंदाज, त्यामुळं मी तुम्हाला सांगितलं की 3 पावशेर घ्या म्हणून. मी I think अर्धा किलो आणि थोडीशी वरच घेतली होती, नॉर्मली थोडी घेतली होती. त्यानंतर मग परत थोडीशी मला साखर लागली, त्यामुळं म्हणून सांगते मी 3 पावशेर इतकी साखर घेऊन टाका तुम्ही, किंवा त्यापेक्षा तुम्हाला जर जास्त गोड हवं असतील तर डायरेक्ट 1 किलोला 1 किलो पण घेऊ शकता, कारण काही काहींना ना खूप गोड लाडू पण आवडतात, तर तुम्ही ते घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी शेव वगैरे काढून घेतलेली आहे आणि तुम्हाला तर दाखवते ती इतकी क्रंची. आणि तुम्हाला जर ना ह्याच्यामध्येच हे जे पीठ आहे ना ते एका साईडला काढायचं, थोडीशी मिरची पावडर मीठ वगैरे टाकून तुम्ही ह्याची शेव पण तयार करू शकता. म्हणजे 2 in 1, एकात एक, एकात दोन, म्हणजे एका दगडात दोन पक्षी असं पण होऊ शकतं तुमचं. शेव वगैरे लाडूची शेव अगोदर काढून घ्यायची, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं चटणी वगैरे टाकून तुम्ही आपल्या घरी खाण्यासाठी शेव पण तयार करू शकता. तर तुम्हाला दिसतच असेल इतकी खमंग झाली होती आणि लगेच भुगा झाला हातात घेतले की. तर अशा पद्धतीने लाडू वगैरे करून घ्या, कारण मी आता माझं चासणी करताना कारण मी एकटीच होते, त्यामुळे मला काही एवढं आणि माझ्याकडं कॅमेरा वगैरे धरायला कोणी नव्हतं, त्यामुळं मग मला काही एवढं चासणी ते घेतानाचं काही दाखवता आलं नाही. त्यामुळं मी डायरेक्टली लाडूच दाखवले कसे केले ते. आणि चासणी कॉमन आहे, तुम्हाला जर नसेल तर दुसरा व्हिडिओ चासणीचा बघून तुम्ही करू शकता त्यानुसार चासणी. आणि त्यानंतर लाडू वगैरे मी बांधून डायरेक्टली तुम्हाला दाखवले आहेत, तुम्हाला समोर दिसत असतील तर लाडू कसे झाले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी फर्स्ट टाईम केले तर मला जमले का नाही ते पण सांगा. आपल्या यूट्यूबला सबस्क्राईब.